प्रचार सभेसाठी आलेले प्रमुख पाहुणे, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री पी एन साहेबांचे खास मित्र बाळासाहेब शिवणकर साहेब, इथं उपस्थित असलेले आपले काँग्रेस आय पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल भैया, उपस्थित सर्व प्रमुख मंडळी, समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, राहुल पाटील यांच्यासाठी आपण सर्वजण जमलो आहोत. आपल्या या भागातून राहुल भैयांना आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं मतदान करायचं आहे. भाषण काय सगळ्यांनी केलेलं आहे, मी फक्त एक सूचना सांगणार आहे. सर्व भागातील कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांना एकच विनंती करायची आहे की राहिलेले चार दिवस आपण आपल्या गावात थांबवून प्रत्येक मतदाराशी संपर्क साधून त्यांना विनंती करायची. आपण ती करायची विसरतो आणि प्रचार करायला दुसऱ्या गावाला जातो. तर आपण आदल्या दिवशी स्लिपा देतो. काही ठिकाणी बघितलं आम्ही की स्लिपा सुद्धा पोच होत नाहीत राहुलभाई, आणि मग तिथं त्या केंद्रावर गर्दी करतात. केंद्रावर गर्दी झाली की आपण समजायचं तिथला कार्यकर्ता मतदाराशी संपर्क साधलेला नाही. आणि म्हणून हे आम्ही बघायला सर्व ठिकाणी येणार आहे. तर केंद्रावर अजिबात गर्दी नसली पाहिजे. आपल्या वार्डात, आपल्या गल्लीत, आपल्या मतदारापर्यंत आपण सर्वांनी जाऊन मतदान करून घेणं हे महत्त्वाचं आहे. तिथं बूथवर गर्दी करण्यात काही अर्थ नाही. आणि त्या पद्धतीनं आपण गेली चार दिवस आता आपण चांगल्या पद्धतीनं मतदान करायचं आहे. आणि राहुल भाई यांचं हात या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करायचं आहे. आणि यासाठी आपण एक विनंती करतो आपल्याला, राहुल भैया, आता आम्ही हे इलेक्शन कुठनं कुठंवर बघायचे. तुमच्या आजोबाचा सुद्धा आम्ही प्रचार केला, दादांचा, तुमच्या वडिलांचा केलाय, आता तुमचा करतोय. इतके वर्ष आम्ही यात आहे, त्यामुळे या अनुभवावरून तुम्ही निश्चितपणानं यावेळेला प्रचंड मतानं विजयी होणार आहे याची आपण सर्वांनी खात्री देऊया. कारण आपल्या जिल्ह्यातला इतिहास आहे, जिल्ह्यातील इतिहास एकच आहे की सरोज आपले बाबासाहेब खंजिरे वारले, त्यानंतर त्या मतदारसंघात त्यांच्या मिसेस सरोजनी खंजिरे विजयी झाल्या. शाहूवाडला संजय दादा वारले, त्या ठिकाणी संजीवनी गायकवाड विजयी झाल्या. बाबासाहेब खोपेकर वारले, त्या ठिकाणी आपले संध्यादेवी खोपेकर विजयी झाल्या. परवाच आपल्या kolhapur शहरात जाधव चंद्रकांत जाधव वारले, त्या ठिकाणी त्यांच्या मिसेस जयश्री जाधव विजयी झाल्या. आणि त्यामुळं हा इतिहास आपल्या जिल्ह्याला आहे आणि आपण त्या इतिहासाच्या यानं आपला विजय निश्चित होणार आहे. तुम्ही काय बिनधास्त राहा, परंतु ते बिनधास्त राहत असता आपण सर्वांनी मी सांगितलेल्या सूचना पाळून त्यांना प्रचंड मताने विजयी करूया अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबाजी. सूक्ष्म नियोजन.